राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव येथील आजचे म्हणजे दिनांक 9 मे 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात लासलगाव येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, लासलगाव येथे 70 वाहनांमधून कांद्याची आवक ही आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव लासलगाव येथे 1300 रुपयापासून 1450 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी उन्हाळी कांदे लासलगाव येथे विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 1900 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांद्याला आत्तापर्यंत बाजारभाव निघाले आहेत. तर मित्रांनो, कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळत आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.